सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं आज खर तर या कार्यालयाची कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यालयाचे उद्घाटन तसं संध्याकाळी असतात परंतु साडेदहाचं टायमिंग मी आपल्या सर्वांना दिलेलं जसं सॅटर्डे दे संडे देखील नाही हा वीक डे आहे पाऊस देखील आहे तरी सर्व भारतीय जनता पार्टीचे आजी माझी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आपण आवर्जून या उद्घाटनाकरता उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांचे स्वागत करतो भारतीय जनता पार्टी आणि जिल्हा अध्यक्ष कार्यकर्त्यांचं जनसंपर्क कार्यालय या कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय लोकनेते गणेशी नाईक सरांचं हातून होत आहे की माझ्याकरता खूप प्रेरणादायी बाब आहे आपल्याला एका गोष्टीचा आवर्जून आठवण करून दिली पाहिजे करोनाचा करोना कालखंड कालखंडामध्ये सर्वच कार्यालय बंद होते नवी मुंबई शहरामध्ये करणे जिल्ह्यात महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्व सरकारी ऑफिस गरजेपुरता सुरू होते शाळा बंद होत्या सामाजिक संस्थांचे कार्यालय बंद होते आणि राजकीय कार्यालय देखील त्यावेळेस बंद होते अशा परिस्थितीमध्ये नवी मुंबई शहराकरता नवी मुंबई शहर सुरक्षित ठेवण्याकरता आपल्या शहराच्या समस्या कारण त्या कालखंडात नगरसेवक नव्हते महापौर नव्हते जनरल बॉडी नव्हती त्यामुळे प्रशासनाला विचारणा केली पाहिजे आपल्याला शहराला सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि त्यावेळेस आपण जसं ऐकलं आपल्याला जसं सूचना आल्या जसे आदेश आले त्याप्रमाणे सर्व कार्यालय बंद होती त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कुठे जायचं आपल्या अडचणी कुठे मांडायच्या करोनाच्या संकटाशी गुंतताना आपण आपड़, आपलं म्हणणं कुठे ठेवायचं अशा प्रकारच्या चिंतेमध्ये संपूर्ण नव्या मुंबईतले नागरिक होते कार्यकर्ते होते आणि अशा वेळेस एक व्यक्तिमहत्व पुढे आलं आणि त्या व्यक्तिमत्व पुढे नाही आलं त्या व्यक्तिमत्वानं शहर गाव झोपडपट्टी आणि सर्वच कार्यकर्ते आणि त्यावेळेस त्यांनी प्रकर्षानं सर्वांना सांगितलं या करोना कालखंडामध्ये राजकारण नाही या कालखंडात आपल्याला शहराला सुरक्षित ठेवायचं आणि त्या व्यक्तीनं तो व्यक्ती कधीही महानगरपालिकेमध्ये गेला नव्हता आणि तो व्यक्ती महानगरपालिकेमध्ये गेला आठवड्यातून प्रत्येक आठवड्याला गेला नवी मुंबईच्या नागरिकांच्या समस्या घेऊन गेला आणि प्रत्येक आठवड्याला जनतेचं कार्यालय सुरू केलं त्या आदरणीय गणेशजी सर आणि त्यांच्या हस्ते आज या जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन झालं त्यामुळे जनतेची सेवा आपल्या शहराचं गीत आणि जनतेच्या मनातलं कार्य हे समजणारा दूरदृष्टीकोन ठेवणारा नेता आणि त्याच्या हस्ते आज आपल्या कार्यालयाच कोकणी होत आहे ह्याच्यापेक्षा माझ्याकरता आणि माझ्या कार्यकर्त्यांकरता मोठी बाब असू शकत नाही मी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे आजी माझी प्रामुख्यानं माझी नगरसेवक आजी माझी पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांनी त्या कठीण काळामध्ये आपल्याला स्वतःला सांभाळत असताना आपण स्वतः स्वतः अडचणीत असताना हा सहज सुरक्षित ठेवण्याकरता आपला प्रभाग आपला वॉर्ड सुरक्षित ठेवण्याकरता प्रत्येकानं प्रयत्नांची पराकाष्ठा केली प्रत्येकाचे जे कार्यालय का होते ते कार्यालय बंद होते परंतु ते कार्यालय बंद असले तरी ते कार्यालय गोडाऊन झाले त्या परिस्थितीमध्ये आपल्या आप परिसरातील नागरिकांना कर्तव्य भाव म्हणून ज्या काही गोष्टी आपलं कर्तव्य म्हणून करायची गरज आहे त्या सर्व गोष्टी कार्यकर्त्यांनी केल्या काही जण तर आजारी असताना देखील त्याने आपल्या कर्तव्याची फाळकच घेतली नाही हॉस्पिटल मध्ये स्वतः क्वारंटाईन आहे तरी त्याचे फोन होते साहेब मी क्वारंटाईन आहे परंतु माझा कार्यकर्ता तिकडे आहे त्याला आपण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा अशा प्रकारचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत या सर्व आजच्या गोष्टीचा था। उल्लेख केलाच पाहिजे मी सर्व पदाधिकारी नगरसेवक आणि कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या सोबत त्या कालखंडात आपण मुंबईच्या सेवासाठी आपण त्या ठिकाणी राहू आज नवी मुंबई जिल्हाध्यक्ष म्हणून माझी पदाची नेमणूक झाल्यानंतर जवळपास आता एक एक वर्ष या कालखंडामध्ये राष्ट्रीय स्तरावरून आणि आपल्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे कडून आलेले कार्यक्रम म्हणजे आज एक कार्यक्रम आणि दुसरा उद्या पुन्हा नवीन कार्यक्रम आणि अशा परिस्थितीमध्ये हे कार्यक्रम पक्षाच्या संघटनेच्या वाढीसाठी होत असताना आपला पक्ष हा एका वेगळ्या सेवाभावी वृत्तीनं संपूर्ण देशामध्ये काम करतोय एक समर्पण भावनेनं काम करतोय सेवाभावी वृत्ती आपल्या पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक वॉर्ड स्तरावरच्या बूथ स्तरावरच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक कार्यक्रम मनापासून करण्याचा प्रयत्न केला जे काही संघटनेचे कार्यक्रम समाज उद्योगी कार्यक्रम निवडणुका अशा सर्वच टप्प्यांमध्ये एक महत्वाची भूमिका आधी माझी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निभावली त्याबद्दल देखील मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या एक वर्षाच्या कालखंडामध्ये झालेल्या निवडणुका त्यामध्ये माहितीच्या माध्यमातून लढलेली लोकसभेची निवडणूक असेल माहितीच्या माध्यमातून लढलेली कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असेल या दोन्ही निवडणुकांमध्ये सर्व मुंबईच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण लढून एक मोठं योगदान या दोन्ही विजयामध्ये दिलं त्याबद्दल देखील मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आज बेलापूर येथे आपला हे कार्यालय ते जनसंपर्क कार्यालय याचा उद्घाटन होत आहे परंतु भारतीय जनता पार्टीचं निरुळ मध्ये देखील असलेलं कार्यालय हे कार्यान्वित आहे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते मंडळाचे अध्यक्ष प्रकोष्ठचे प्रमुख सेलचे प्रमुख हे विविध कार्यक्रम त्या निरुळच्या ऑफिस मध्ये घेत असतात आता आपल्या वाशीच्या जो ऑफिस जे मारुती बोरीसाहेबांचं नाव आवर्जून त्या ठिकाणी घ्यावंसं वाटतं कारण त्यांनी आपल्या सर्व आजी जिल्हा अध्यक्षांचा समवेत स्वर्गीय मारुती मोहीर साहेबांनी देखील वाशीच्या कार्यालया करता सर्वच कार्यकर्त्यांच्या समवेत एक योग्य असं काम त्या कार्यालयाकरता केलेलं त्या कार्यालयाचे पेपर वर्क डिझाईन आणि परमिशन्स आणि प्रामुख्यानं सी सी या महिन्याच्या अखेरपर्यंत मिळेल आणि त्या कार्यालयाची सुरुवात होऊन हे कार्यालय लवकरच भारतीय जनता पार्टीला लोकार्पण पार्ट केलं जाईल असा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो काही लोकांनी मला विचारलं की आता हे बेलापूरला कार्यालय काय याच्या मागचं कारण काय पत्रकारांनी विचारलं तर मी त्यांना सांगितलं की बेलापूरला कार्यालय का तर बेलापूर हे सेंट्रलाइज ठिकाण आहे नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय सिडको मुख्यालय पोलीस कमिशनरांचं ऑफिस पोकन थी थी या माध्यमातून आपले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी होणारी काम जर आपल्याला विविध आल्यानंतर कागद पेपर त्यांना आवश्यक असलेलं पाडवळ जर आपण इकडून पुरवलं तर खूप मोठ्या संख्येनं नवी मुंबईतल्या नागरिकांचे प्रश्न आपण या कार्यालयाच्या माध्यमातून सोडू शकतो त्यामुळे हे कार्यालय पक्षाच आहे का हे कार्यालय संदीप नायकांचं आहे का हे कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा बैठक करायची आहे प्रश्न मांडायचे आहेत एखाद्या विभागाकडे जायचं असेल तर हे कार्यालय तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकरता उपलब्ध असेल त्यामुळे हे कार्यालय जिल्हाध्यक्षांचं नाही हे कार्यालय आजी माजी सर्व कार्यकर्त्यांचं आहे या ठिकाणी विश्वास या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो आज पुढ्या पुण्याच्या अवधीमध्ये आपण सगळेजण या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला का आलात आपण आजी माजी पदाधिकारी माझी नगरसेवक आपण सर्वांनी माझ्या कार्याकरता बळ दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम